नमस्कार मित्रांनो, आज सकाळ झालेली आहे आणि आज आपण बनवणार आहोत घावणे.
घावणे.
कोकणातली स्पेशल अशी रेसिपी आज घावणे बनणार आहेत आपल्याकडे. आई आज घावणे बनवणार आहे. आम्ही आज तुम्हाला घावणेची पूर्ण प्रॉपर रेसिपी सांगणार की कसं घावणे बनवतात. तांदूळ आधी भिजत घालायचे आणि नंतरला कसं प्रोसेस करायचे ते आईच बोलेल. आणि का कमेंटमध्ये खूप जणांनी सांगितलं की आईलाच बोलू द्या, तर आम्ही आईलाच बोलायचं आज पूर्णपणे चान्स दिलेला आहे आणि तुम्हाला सगळी प्रोसेस आई सांगेल. तर आई, सर्वात प्रथम आपण काय करायचं आहे घावणे बनवायसाठी?
हे बघ, तांदूळ भिजत घातले,
हां,
रात्रभर तांदूळ भिजत ठेवलेले, बरोबर
हे बघा, हे तांदूळ भिजत घातलेले.
भिजत ठेवलेले.
हां
आता ते मी मिक्सरला लावणार आहे, थोडे थोडे मिक्सरला लावणार.
हां
हे तांदूळ आहेत ना, मिक्सरला बारीक करून घेणार, जास्त पण बारीक नाही करणार, मीडियम. थोडंसं पाणी टाकते आता, मिक्सरला लागलं पाहिजे. आता हे मिक्सरला मी दळून घेणार
ओके. तर हे तांदूळ मिक्सरला वाटून घेते आई,
ते, आणि आता ते एका टोपामध्ये ओतून घेतलं. थोडं आता पाणी टाकणार त्याच्यात, कारण का ते भरपूरच घट्ट आहे ना, म्हणून. घावण्यांना थोडं पातळ लागतं, जास्त घट्ट पण बरोबर नाही वाटत. घट्ट असेल तर घावणे बरोबर होत नाहीत, असं पातळ पाहिजे, पातळ करायला लागतं. तर आता मी एक पाणी ओतून थोडंसं पातळ केलंय. आता परत त्याच्यामध्ये मी मीठ टाकणार, त्याच्यामध्ये मीठ टाकते आता चवीपुरतं.
चवीनुसार मीठ. तर आई, मला काही प्रश्न विचारायचे आहेत की घावण्यावरती तुझं काय मत आहे? म्हणजे आजी बनवते ते घावणे, त्याच्यामध्ये वेगळीच एक हे असते ना, ते
हो, गावचे वेगळे, गावाला कसं चुलीवर बनवतात ना, त्याच्यामुळे ते जरा एकदम प्रॉपर होतात होतात. आपलं कसं, हा, आणि आम्ही ना आमच्याकडे भेडा आहेत, आम्ही भेडा वापरत नाही, कारण भेड्यावर भेड्यावर व्यवस्थित होत नाहीत, म्हणून नरलेक्सवरतीच बनवतो.
चुलीवर आणि भिडं वापरतात, बरोबर ना? आणि सकाळी जे घावणे आपण गावी गेल्या गेल्या आपल्याला घावणे आणि चहा जे भेटते, काय बोलू शकते त्याच्यावर?
एकदम मस्त.
एकदम भारी ना?
हम्म. तर गावचं तर छानच असतं, कारण चुलीवरचं जेवण म्हणजे सगळ्यांनाच आवडतं. आमच्या गावच्या पाण्यावरती जेवणाची टेस्ट पण अलग असते, जरी ते काय कमी जरी घातलं काही तरी ते छानच होतात. आणि घावणे तर चुलीवरती ते एकदम भारी होतात. चुली गॅसवरती पण होतात, पण ते बघू आता.
म्हणजे जे चुलीवरचं जेवण आहे त्याला जी चव आहे ती चव त्याला तोड नाही कुठेच.
हा, गावचं जेवण गावाला चुलीवरच बनवतात घावणे, खूप छान होतात.
तर आता
आणि घावणे आणि सकाळी नाश्त्याला काय लोकांकडे चहा घावणे असतात जास्त करून, चटणी पण बनवू शकतो आपण.
चहा आणि घावणे, आणि चहा नाही तर मग तुम्ही चटणी बनवा, अतिशय अप्रतिम असा कॉम्बिनेशन आहे, तुम्ही ट्राय करू शकता. आता घावण्याची प्रोसेस सुरू झालेली आहे. आईने घावणे सुरू केले.
आता तेल लावून घेतला नेरलेक्सला, तेल लावून घेतलं.
नरलेक्सला थोडंसं तेल लावलं.
आता हे पीठ तयार झालेलं आहे, बघू आता कसं आहे ते.
आता मी तयार झाले पीठ, आता टाकते होते पिढ्यावर. पहिला तेल लावून घेतलं, तर झाकण ठेवायचं थोडा वेळ.
झाकण थोडा वेळ ठेवायचं. हो, किती वेळ ठेवायचं तरी झाकण?
काय नाही, ते थोडा दोन तीन मिनिटं, दोन तीन मिनिटं पण नाही, दोन तीन मिनिटं.
Okay okay
हा, आता मी दुसऱ्या पण भिड्यावरती टाकून घेते.
okay. Side by side दुसऱ्या भिड्यावरती पण गेलेला आहे.
तिथे पण आता इकडचं झाकण काढणार नाही, मी इकडे ठेवणार आहे.
म्हणजे एका वेळेला तुम्ही दोन दोन काढू शकता, लगेच लगेच होतात, जास्त वेळ नाही लागत आहे बनवायला. तर बघू शकता हे थोडंफार म्हणजे वरून त्याचा भाग हे झालेला आहे.
आता वरचं झाकण मी काढून टाकते, काढते.
ओके मित्रांनो, हा घावना बघू शकता तुम्ही, अतिशय परफेक्ट असं झालेला आहे. याची जी जाळी जी बनते ती जाळी निर्माण झाली पाहिजे मेन म्हणजे, ती इम्पॉर्टंट आहे.
तर ते घावणे घावणे असे वाटतात.
हा बरोबर, तरच ते घावणे असे वाटतात. तुमका काय सांगू असं आता हे घावणे आता बनवलेलं आहे तर
काय सांगू हे आता बघा, गावचे घावण्यासारखे घावणे होतात फक्त. हे बघा, हे आता मी काढला घावना, झालं, एक तयार झाला घावना.
एक झालेलो असा एक घावणं तयार असा आपलो बनवत असते.
आता तसंच मी
घावण्यामध्ये मेन आहे बघा, ही जी जाळी असा ना ही इम्पॉर्टंट असा. ही जाळी तयार झालेली की घावणो असो परफेक्ट झालेलो असा, तो चाय सोबत खाऊक जी मजा येता ती तुमका काय सांगू. सकाळी सकाळी तुम्हाला जर चहा चहा आणि घावणे खाऊक भेटले, आणि चहा नसली तर चटणी, आंब्याची कैरीची चटणी स्पेशली, मग तर काय विषयच नाही, एकदम डेंजर असो कॉम्बिनेशन. आणि गावचं एक सांगू इच्छिते किस्सो, आम्ही गावात गेले ना, गावात आजी काय करता, सकाळी घावणे बनवून ठेवता नातवांसाठी, आणि घावणे आणि चटणी एकदम भारी असं कॉम्बिनेशन. नाहीतर चहा, ज्यांना चहा पाहिजे त्यांनी चहा खावा, घावणे चहा चटणी पाहिजे त्यांनी चटणी खावा, चुलीवरचे घावणे आणि ते असे जाळीदार असतात ना, तसे घावणे भाई ते बनणार नाही, हे तर माका माहिती आहे. आजी जे बनवता ना त्याला तोडत नाही. आई म्हणत की आजीची जास्त तारीफ करतं, माझी काय बोलत नाही, ही तारीफ नाही, तुका जेवण भेटूचा नाही, पण आजी जे बनवता ना त्याला ती क्वालिटी असा, क्वालिटी असा मित्रांनो, एक्सपिरियन्स हा तो एवढ्या वर्षांचा जो एक्सपिरियन्स असा तो त्या घावण्यांमध्ये उतरता. तेच मी सांगू इच्छिते, ते जे घावणे बनतात ना ते म्हणजे किंग असतं, किंग, त्याला विषयच नाही. आता तुम्हाला आई दाखवता कसे घावणे बनवतात ते.
तर आई, तुका काय वाटतं की एकंदरीत कसे धावलेले झालेले आहेत घावणे?
एकदम मस्त.
एकदम मस्त. आणि काय सांगू इच्छितो?
काय सांगू आता, हे पहिले उरलं अजून एकदा घालते मिक्सरला. तांदूळ भिजलेले होते ना रात्रभर मस्त,
हो.
मग आता ते चांगले मिक्सरला लावले. आता एकदमच सगळं टाकून घेते मी.
तर मित्रांनो, घावणे झालेले आहेत आणि आता मी खातेले. तुम्ही सांगा की कसे झाले, म्हणजे तुम्ही पण बनवू शकता घरी. आता एकदम सोपं असं मी तुम्हाला दाखवलं की कसं सोप्या पद्धतीने आपण घावणे बनवतो. तर आता होतील एक पाच दहा मिनिटामध्ये पूर्ण घावणे तयार होतील. आम्ही सगळे एकत्र बसून घावणे खाणार मस्तपैकी. सकाळचा नाश्ताची सोय झालेली आहे. आणि बाहेरचं काय खाण्यापेक्षा घरी बनवून खा, हा आपला नेहमीचाच एक काय बोलतात ते कोड बनलेला आहे. तर तुम्ही पण बाहेरचं खाऊ नका, बाहेरचं खाणं टाळा आणि घरी बनवा सगळे जे पदार्थ आहेत ते. आपल्या जुन्या ज्या व्हिडिओ आहेत त्या पण तुम्ही चेकआउट करू शकता की आपण कशा प्रकारे आपण घरोघरी सगळा पदार्थ बनवून ट्राय करून, नाही बनले तरी काय विषय नाही, थोडं ट्राय करा. घरी ट्राय कराल तर थोडं इम्प्रूव्हमेंट होईल आणि पदार्थ चांगले बनतील. तर पदार्थ बनवा आणि आम्हाला सांगा कमेंटमध्ये कसे झाले करून. तर आपण भेटूया पुढच्या भागामध्ये. आज अजून व्हिडिओ बनवायचा आमचा प्लॅन आहे सोलकढी आणि सोलकढी आणि काय आहे
डांगर दाखवायचं आहे सुट्टे गाडी.
डांगर, सोलकढी आणि डांगर व्हिडिओ लवकरच भेटतील तुम्हाला. तर प्रेम द्या आणि लाईक करा, शेअर करा आणि आई काय करा, सबस्क्राईब करा, बेल दाबा.
सबस्क्राईब करा, बेल दाबा, बेल दाबा.
तर भेटूया पुढच्या भागात.